पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, अमृतबिंदू या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा अभंग असा आहे: लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. मंडळी, आज कार्तिक वद्य असणारी एकादशी आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या असणाऱ्या आळंदी यात्रेचा हा महत्त्वाचा दिवस. त्यामुळं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी विनम्र अभिवादन करूया. मंडळी, आळंदी यात्रा विशेष भाग आपल्या यूट्यूबवरती उपलब्ध आहे. तो भाग आपण सर्च करून पाहावा अवश्य. गेल्या वर्षी आपण तो भाग केलेला आहे. तेव्हा या वर्षी माऊलींच्या चरणी फक्त वंदन करू आणि आपण आपल्या अभंगाच्या चिंतनाकडे वळूया. मंडळी, तुकाराम महाराजांनी भगवंताकडे एक अलौकिक अशा प्रकारची अनोखी मागणी केलेली आहे. संत आणि आपण सामान्य माणसं यांच्यामध्ये जर मूलभूत फरक काय असेल तर तो हा आहे की विचाराचा त्यांचा आणि आमचा फरक आहे. बाकी कशामध्ये फरक नाही. त्यांचे जे विचार असतात ते आमचे विचाराशी जुळते मिळते नसतात आणि आमचे विचार हे त्यांच्या विचाराशी मिळते जुळते नसतात. म्हणून संतांचं मोजमाप करत असताना, संतांची कोणतीही कृती तिचा अभ्यास आपण करत असताना, त्या घटनेचा अभ्यास करत असताना आपण आपल्याशी तुलना कधी करू नये त्यांची. कारण का, त्यांचं जीवन हे वेगळं आहे, त्यांचे विचार वेगळे आहेत, त्यांची मान्यता वेगळी आहे आणि आपण सामान्य माणसं आहोत. आपल्या मान्यतेमध्ये, आपल्या विचारामध्ये फार मोठा फरक आहे, तफावत आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये. म्हणून आपल्याशी त्यांची कधी तुलना आपण करण्याचा प्रयत्न करू नये. त्यांचं जीवन हे आपण पाहावं, त्यांच्या जीवनाचा अभ्यास करावा व त्या मार्गानं एखादं पाऊल आपल्याला टाकता येतं का हे बघण्याचा प्रयत्न आपण करणं हे योग्य आहे. म्हणून संतांच्या विचाराशी आपले विचार आपण जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या विचाराशी त्यांचे विचार मिळावेत असा विचार कधीच करू नये. तेव्हा याही अभंगामध्ये महाराजांचं एक वेगळेपण आपल्याला दिसून येतं. महाराजांनी भगवंताकडे अनेक प्रकारानं मागणी केलेली आहे. त्यापैकी या अभंगातली मागणी तुकाराम महाराजांनी वेगळी केलेली आहे. कोणती? तर तुकाराम महाराज देवाला म्हणतात की हे देवा, मला तू लहानपण दे, लहानपण दे गा देवा. आता जर विचार केला तर ही मागणी जगाच्या प्रवाहाच्या विरुद्ध वाटते ना आपल्याला. कारण असं आहे की लहानपण हे कोणाला आवडणारी गोष्ट आहे.
लहानपणामध्ये प्रत्येकाला कमीपणा वाटतो. लहानपण या शब्दाचा अर्थ फक्त बाल्यावस्था असा घ्यायचा नाही, तर लहानपण या शब्दाचा अर्थ असा की सगळ्यात शेवटचा क्रमांक आपला असावा कोणत्याही गोष्टीमध्ये, याला लहानपण असं म्हटलेलं आहे. तुमचा माझा जर विचार केला मंडळी आपण, तर आपल्याला कोणालाही लहानपण आवडत नाही, म्हणजे कमीपणा आवडत नाही. प्रत्येकाचा एक मनोधर्म असा आहे की प्रत्येक ठिकाणी मी मोठा असावा, माझ्या अधीन सर्वजण असावेत, माझं म्हणणं सर्वांनी ऐकावं, माझ्या विचाराप्रमाणे सर्वांनी चालावं, असंच प्रत्येकाला वाटतं. कुटुंबामध्ये असो, समाजामध्ये असो, राजकारणामध्ये असो किंवा परमार्थिक क्षेत्रामध्ये असो, क्षेत्र कोणतंही असो, पण मी मोठा आणि माझ्यापेक्षा सगळे लहान असाच प्रत्येकाचा मनाचा भाव आहे. पण संतांनी मात्र त्याच्या विरुद्ध प्रवाहाचं असं बोलणं भगवंताकडे केलेलं आहे. संत म्हणतात की आम्हाला मोठेपणा नकोच देवा, लहानपण देगा देवा. आता लहानपणाचे काय फायदे आहेत का, का लहानपण मागितलं संतांनी, याचा थोडासा जर विचार केला तर आपण किती मूर्खपणानं मोठेपणा आपल्याकडे घेतो हे आपल्या लक्षात येईल. लहानपणाचा एक अर्थ बाल्यावस्था, या अवस्थेनं जर आपण विचार केला तर सरळ गोष्ट आहे की बालपणामध्ये किती सुख असतं जीवाला. आपण ज्यावेळेला बाल्यावस्थेमध्ये असतो, म्हणजे किमान 10 वर्षाच्या आतली जी अवस्था आहे मुलाची किंवा मुलीची, त्या अवस्थेमध्ये किती आनंद असतो आपल्याला. कशाचा तणाव असतो का, कशाचं टेन्शन असतं, काही नाही. वडील काय करून पैसे मिळवतात, किती कष्ट करतात, काय राबावं लागतं, काय आईला किती त्रास होतो, सगळं करत असताना काही नाही, आपण हट्ट करायचा, आपल्याला पाहिजे ते मागायचं, रडायचं, आपली इच्छा हट्ट लाड पूर्ण करून घ्यायचे, आनंदात उड्या मारत हसत खेळत जगायचं. याच्या व्यतिरिक्त काही माहिती नाही. आपल्या काही गरजा असतील त्या आईबापाकडं आपण मागायच्या, हट्ट करायचा, काम झालं, आपल्याला काय करावं लागतं. हे लहानपण जे आहे ना, ह्या लहानपणातलं सुख फार वेगळं आहे. म्हणून बरीच विद्वान मंडळी असं म्हणतात की बालपण एकदा पुन्हा माणसाच्या जीवनामध्ये यावं आयुष्यामध्ये, पण ते एकदा गेलेले परत येतच नाही. हे लहानपणातलं सुख आहे बाल्यावस्थेमधलं. तसं भगवंताच्या ठिकाणी <clears throat> तुका म्हणे आम्ही बाळे या देवाची लढीवाळे, तुकाराम महाराज म्हणतात. आपण देवासमोर सुद्धा असं लहान बालक व्हावं, आपल्याला काही कळत नाही अशीच भूमिका ठेवावी आणि फक्त देवाजवळ हट्ट करावा, देवाजवळ आपले लाड करायसाठी आपण रडावं देवाकडं, हे लहानपणातलं सुख आहे.
म्हणून भक्तांचं वर्णन करत असताना नारदांनी बाल्यवत असे एक लक्षण सांगितलेलं आहे. भक्त कसा असावा? लहान अर्भकासारखा असावा, निष्पाप, निरागस आणि अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये अहंता अहंकार कोणताही नसतो. अशी जी अवस्था आहे ती लहानपणाची अवस्था आहे. अशा अर्थानं भगवंताकडे लहानपण मागावं. पण इतर लहानपणाचा जर विचार केला आपण तर ते कसं आहे? हे फक्त बाल्यावस्थेबद्दलचं तुकाराम महाराजांचं म्हणणं नाही. सर्वच गोष्टीमध्ये लहानपणाची अपेक्षा संत करतात. लहानपण देगा देवा, काय सुख आहे लहानपणामध्ये? तर त्याचं त्यांनी पुढच्या एका चरणामध्ये त्याचं विश्लेषण करताना असं म्हणलंय की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, म्हणून लहानपण देगा देवा. याचा अर्थ असा की माणसाकडे जेवढा जेवढा मोठेपणा येईल तेवढं तेवढं दुःख त्याच्या वाट्याला अधिक आहे. साधं उदाहरण घ्या, कुटुंबामध्ये जर 4 भाऊ असतील आणि जर मोठा भाऊ असेल तर त्या मोठ्या भावाच्या वाट्याला यातनाच येतात. कारण का? सगळे त्याला म्हणत असतात, अरे लेका तू मोठा आहेस, लहानांची जबाबदारी आहे तुझ्यावर, त्यांचं सगळं बघितलं पाहिजे, त्यांचं शिक्षण, त्यांचा कपडा लत्ता, त्यांचं सगळं काय हवं नको, तू कसली मौज मजा करतोयस, तू त्यांचं बघितलं पाहिजेस, असं सगळे म्हणतात. मग तो मोठा झाला, हा त्याचा दोष आहे. म्हणजे मोठेपणा आल्यानंतर दुसऱ्याची जबाबदारी घेत असताना आपल्या सुखसोयी, आपलं सगळं मौज मजा, आपला आनंद जीवनातला बाजूला ठेवावा लागतो. असं कितीतरी कुटुंबामध्ये आपण पाहतो. आई वडीलच घ्या, लहान मुलांचे हट्ट पुरवत असताना स्वतःच्या त्यांच्या गरजा बाजूला ठेवाव्या लागतात. स्वतः बनेन फाटलं, स्वतः कपडे फाटले, स्वतः काय झालं तर दुर्लक्ष करावं लागतं. पण मुलं मुली जे मागतील ते त्यांना प्राधान्यानं द्यावं लागतं. का? तर आपली जबाबदारी, आपण मोठे आहोत, ते लहान आहेत. म्हणजे मोठेपणा आला की त्याच्या पाठीमागे यातना आल्या. हे कुटुंबातलं झालं. समाजामध्ये तीच अवस्था आहे. समाजामध्ये जो मोठा मनुष्य असतो, ज्याला मानमान्यता असते समाजामधली, त्या माणसाला ज्या समाजात वावरत असताना फार जपून वावरावं लागतं. एखादं जरी पाऊल चुकीचं पडलं, एखादी चुकीची घटना जर त्याच्या जीवनात घडली दुर्दैवानं, तरी बरेच लोक त्याला नावं ठेवतात. याला कळत नाही, सगळ्या लोकांना सांगतोय शहाणपणा आणि हा असा वागतोय. म्हणजे बोट दाखवायला सगळ्यांना जागा उरते. जसा पांढरा शुभ्र असणारा एखादा कपडा, त्याच्यावरती एक जरी लहानसा डाग पडला काळा, तरी तो उठून दिसतो त्या पांढऱ्या कपड्यावर. तसं मोठ्या माणसाच्या जीवनात सगळं जीवन अतिशय गंगेच्या पाण्याप्रमाणे निर्मळ आहे, परंतु एखादी चुकीची घटना घडली तर तेवढीच त्याला त्या ठिकाणी निंदेला पात्र होऊ शकते.
म्हणून त्या माणसाला फार जपावं लागतं. ज्याला मोठेपणाच नाही, ज्याला कोण विचारत नाही, ज्याला काही किंमतच नाही, त्यानं कसंही वागलं तर त्याला जे काय म्हणत जाऊ दे, त्याच्याकडे कुठं लक्ष देत आहे, ती काय शहाणा आहे होय, असं आपण म्हणतो. ही लहानपणाचे असणारे काय आहेत, हे फायदे आहेत. मोठ्या माणसाला हा फायदा नाही आहे, ही सवलत मोठ्या माणसाला नाही आहे. त्याच्यापेक्षा आपण दुसरा विचार जर केला तर एखाद्या राजकीय सत्तेवरचा असणारी मोठी व्यक्ती घ्या, उदाहरणार्थ पंतप्रधान घ्या, मुख्यमंत्री घ्या, किती दबावामध्ये त्यांना राहावं लागतं, किती सुरक्षेमध्ये राहावं लागतं. म्हणजे त्यांचं सगळं जीवन हे एका अर्थानं पराधीन जीवन असल्यासारखं आहे. कुठं जरी जायचं म्हटलं तरी 100-500 माणसं त्यांच्यासोबत मागं पुढं रक्षणासाठी असतात पंतप्रधानाच्या. 4-5 स्तराची रक्षण व्यवस्था असते. स्वतःच्या मर्जीनं काही करता येत नाही, कुठं जाता येत नाही, सगळं त्या एका विशिष्ट तंत्राप्रमाणे वागावं लागतं. तोच एखादा सामान्य मनुष्य मनात येईल तिथं जाऊ शकतो, मनात येईल त्या झाडाखाली निवांत झोपू शकतो. त्याला कोण विचारतंय, त्याला कोण काही करतही नाही, त्याला कोण विचारतही नाही. म्हणजे लहानपणाचा हा फायदा आहे, स्वातंत्र्य आहे लहानपणामध्ये, मोठेपणामध्ये स्वातंत्र्य नाही. म्हणून अशा कोणत्याही क्षेत्रातला लहानपण हे फायद्याचंच आहे आणि मोठेपणा जेवढा आहे तेवढा तो त्रासदायक आहे. म्हणून सगळ्या संत महात्म्यांनी स्वतःकडे लहानपणाच घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्ञानेश्वर माऊली इतकं जगाचे असणारे श्रेष्ठ गुरुपद त्यांच्याकडे आहे, माऊलीपद आहे, ज्ञानियांचे शिरोमणी, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव असं ज्यांचं पद आहे, ते स्वतःला म्हणतात एरवी तरी मी मूर्खू, जरी जरी जाहाला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजवळ असे. म्हणजे स्वतः मी मूर्ख आहे असं ज्ञानोबाराय म्हणतात. अर्थात ते आहेत का मूर्ख? आणि असं म्हणणारा कोण शहाणा असेल का? पण स्वतःकडे ज्ञानोबारायांनी कमीपणा घेतलेला आहे. हा का कमीपणा घेतला? तर एखादी चूक आपल्याकडून कळत न कळत जर झाली तरी त्या चुकीला क्षमा मिळू शकते, कारण मी लहान आहे असं अगोदर सांगितलंय असं म्हणता येतंय. पण मी शहाणा आहे, मी मोठा आहे असं जर आपण म्हटलो तर होणाऱ्या चुकासुद्धा त्याचा आपल्याकडे घ्यायची आपली ताकद असायला पाहिजे. ज्ञानोबाराय फार हुशार, म्हणून इतके श्रेष्ठ असताना सुद्धा लहान असं स्वतःला म्हटलेलं आहे. बाळक बोबडा बोले असं म्हटलेलं आहे. तेव्हा हे लहानपणाचा असणारा फायदा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून भगवंताकडं लहानपण देगा देवा अशी अपेक्षा केलेली आहे. हे कसं लहानपणाचा फायदा आहे हे काही दृष्टांताना आपल्याला तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. त्यातला पहिला दृष्टांत महाराज देतात, मुंगी साखरेचा रवा. देवा लहानपण का दे म्हणतो मी, सांगू का? देव म्हटले सांगा. तुकाराम महाराज मुंगीचा दृष्टांत देतात. देवा मुंगी, आपल्या घरात मुंग्या असतात, काळ्या मुंग्या, तांबड्या मुंग्या.
त्यातल्या त्यात तांबड्या मुंग्या त्रासदायक असतात, काळ्या मुंग्या बिलकुल त्रास देत नाहीत, बिचाऱ्या गरीब असतात. म्हणून तांबड्यापेक्षा काळ्या बऱ्या म्हणायची पाळी येते. मी मुंग्याबद्दल बोलतोय, दुसरा अर्थ घेऊ नका. काळ्या मुंग्या त्रास देत नाहीत, अजिबात चावत नाहीत, फक्त त्यांचं खाद्य ते शोधत फिरत असतात एवढंच. तांबडी मुंगी जर चावली तर अतिशय झणझणे येतात आपल्याला बोटाला वगैरे. तेव्हा अशा ज्या मुंग्या असतात, तुम्ही साखर आणल्यानंतर बघा, किती झाकून ठेवा, किती बंदिस्त ठेवा, कुठून रस्ता काढतात आणि त्या साखरेपर्यंत जातात कळत नाही. साखरेला मुंग्या लागलेल्या आपल्याला दिसतात. अरे एवढं झाकून ठेवलं कशा गेल्या? अरे त्या लहान होत्या म्हणून साखरेपर्यंत गेल्या. मोठं असतं तर जाता आलं असतं का? ह्याचा अर्थच असा आहे की लहानाला कुठूनही कसाही मार्ग सापडतो आणि तो आपल्या ध्येयापर्यंत पोचू शकतो. म्हणून साखरे मुंगीचं ध्येय आहे आणि किती जरी झाकून ठेवली तरी त्या साखरेपर्यंत कसं पोचायचं ते त्या लहान असल्यामुळे त्यांना जमतं, अडचणीतनं मार्ग काढत जातात त्या. तुकाराम महाराज म्हणतात, देवा बघितलं का, हे असं आहे, म्हणून लहानपण देगा देवा. मग मोठा जो आहे त्याचं काय आहे, तर मोठ्याला दुःख आहे. कसं दुःख आहे, तर ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. ऐरावत नावाचा इंद्राचा असणारा हत्ती आहे, तो सगळ्या हत्तींचा असणारा राजा आहे. इतका मोठा बलाढ्य आहे, 14 रत्नामधून समुद्रामध्ये प्राप्त झालेले ते एक रत्न आहे. असा श्रेष्ठ ऐरावत जरी हत्ती असला, परंतु त्याच्यावर बसणारा जो माहूत असतो, त्या हत्तीचं संचलन करणारा जो काही व्यक्ती असतो तो एक माणूस असतो सामान्य. विचार जर केला तर एका हत्तीपुढं एक माणूस म्हणजे मांजराच्या पिल्लासारखा आहे. तुम्ही आम्ही जसं मांजराचं पिल्लू हातात घेऊन खेळवतो तेवढीच पात्रता माणसाच्या हत्तीपुढं आहे. पण तोच सामान्य माणूस एका हत्तीला आपल्या नियंत्रणात ठेवू शकतो. कशाच्या जोरावर, तर त्याच्या हातात अंकुश नावाचं एक टोकदार असणारं एक आपण म्हणू त्याला काय शस्त्र म्हणू, ते त्याच्या हातात असतं. आणि त्यांनी त्या हत्तीच्या मस्तकावर एका विशिष्ट ठिकाणी जर वार केला तर त्या हत्तीला एवढी कळ येते की त्याला असं वाटतं की हा माणूस आपल्याला मारूनच टाकतो का काय, घाबरतंय ते आणि त्या माणसाच्या आज्ञेत वागतंय. बस म्हणलं की बसतंय, उठ म्हणलं की उठतंय, सोंड वर कर म्हणलं की वर करतंय, पैसे घेतंय लोकांकडं, सोंडेतनं वरच्या माणसाकडे देतंय. हे सगळी क्रिया हत्ती करतो कशाच्या भीतीनं, तर त्या अंकुशाच्या भीतीनं. त्या अंकुशाच्या जोरावर एवढ्या मोठ्या हत्तीला सुद्धा ताब्यात ठेवता येतं. म्हणजे मोठा आहे पण त्याला अंकुशाचा मार सहन करावा लागतो.
ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. पुढे एक दृष्टांत महाराजांनी असा दिला की महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. देवा, महापूर येतात आणि त्या महापुरामध्ये सगळं उद्ध्वस्त झालेलं आपण पाहतो. मोठमोठ्या इमारती भुई सपाट होतात, पत्त्याचे बंगले पडल्याप्रमाणे इमारती ढासळून जातात. एवढा मोठा प्रवाह पाण्याचा असतो. मोठमोठाली जुनी झाडं उन्मळून मुळासहित पाण्यामध्ये पडून वाहून जातात. हे कशाचं? तर पुराची एवढी ताकद आहे, पुराच्या प्रवाहाची. परंतु त्याच पुराच्या महाप्रवाहामध्ये लव्हाळं नावाचं जे गवत आहे त्या लव्हाळ्याची गंमत अशी आहे की ते काय करतं, पाण्याचा लोंढा आला की जमिनीवरती ते आडवं पडतंय. जमिनीवर आडवं पडलं की पाणी वरनं वाहून जातंय, त्याला काहीच करत नाही. पाणी निघून गेले की पुन्हा उठून उभा राहतंय ते. म्हणजे त्याच्या अंगी लहानपण आहे, नम्रता आहे. ते लहानपणा या शब्दाचा अर्थ नम्रपणा, सहनशीलता हा आहे. मग ते पाणी आलं की त्याला प्रतिकार करायचा प्रयत्न करत नाही, खाली पडून राहतंय ते, वरनं पाणी निघून जाते. आणि मोठमोठी झाडं असतात ती काय करतात, पाण्याला म्हणतात, हे तुला काय वाटतंय, मी एवढा खंबीर आहे, एवढी माझी मुळं बळकट आहेत, तू काय मला करू शकणार आहेस. म्हणून ते पाण्याला प्रतिकार करायला जाते. त्याच्या पुढे त्याची ताकद चालत नाही, उन्मळून मुळासहित पडतं. एवढं मोठं झाड उन्मळून पडतं, पण बारीक सारीक यत्कश्चित सामान्य गवत लवाळ्यासारखं ते त्या महापुरामध्ये तरुण निघतं. पूर गेल्यानंतर पुन्हा उठून व्यवस्थित उभा राहतं. ते होतं तसं. तुकाराम महाराज म्हणतात ही लहानपणाची असणारी किमया आहे. आणि म्हणून हे सगळे दृष्टांत देऊन तुकाराम महाराज भगवंताला सांगतात की देवा, एवढ्याकरता मला असं वाटतं की तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. आपण लहानच व्हावं असं नव्हे, तर जो लहान आहे त्याच्यापेक्षा लहान व्हावं. म्हणजे सगळ्यात शेवटच्या क्रमांकाचा जो कोणी असेल तो आपण व्हावा. कशाची भीती नाही, कशाची चिंता नाही, कशाची काळजी नाही, अगदी निर्व्याज अशा प्रकारचं जीवन जगता येतं आणि गर्व येत नाही लहानपणी. लहानपणामध्ये गर्वाची भूमिका नसते. शहाणा झाला, मोठा झाला की अहंकार, गर्व त्या ठिकाणी असतो. हे सगळे तोटे मोठेपणाचे आहेत आणि लहानपणामध्ये जे आहेत ते सगळे फायदे आहेत, असं या अभंगामध्ये महाराजांनी सांगितलं. आणि म्हणून तुमच्या माझ्या विचाराच्या विरुद्ध असणारे हे सगळं बोलणं आहे, हे तुम्हा आम्हाला पटणार नाही. कारण प्रत्येक ठिकाणी मोठेपणा कसा मिळेल यासाठी आपण धडपडत असतो आणि मोठेपणा मिळवण्याच्या नादात आपण दुःख भोगतो, यातना भोगतो. आणि लहानपणा मागून संतांनी देवाकडे सुखाची प्राप्ती व्हावी अशा प्रकारची साधना मागितलेली आहे. असा एकूण या अभंगाचा थोडक्यात सारांश होतो मंडळी. तेव्हा या अभंगाचं असणारं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं जरूर कळवा.
चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या ऑल या बटनावरती क्लिक केल्यानंतर सगळे जे काही नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला सहज मिळू शकतात. अन्यथा काही नोटिफिकेशन व्हिडिओचे येत नाहीत चॅनलवरती, असा दोष निर्माण होतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ऑलचं बटन दाबल्यानंतर सगळे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतात. तेव्हा इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.